नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण तूर खोडवा जो घेत आहोत त्याच्यामध्ये आता तुरीची कटिंग झालेली आहे आणि आपण फक्त शेंडे शेंडे या ठिकाणी कट केलेले आहेत. अशा प्रकारे आपली आता तूर ही या अवस्थेमध्ये आहे आणि आपण आता याला पाणी व खताचं नियोजन करणार आहोत. खतामध्ये आपण दहा सव्वीस सव्वीस किंवा वीस वीस झिरो तेराचा वापर करून त्यासोबत दहा किलो युरिया या ठिकाणी देणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला हा जो फुटवा असतात अशा प्रकारे हे जे फुटवे जास्त वाढत नसतात, जसे आपण पहिल्या फ्लॅशला खरीपमध्ये जशी वाढतात त्या प्रकारे ह्या जे फुटवे आहे त्याचं प्रमाण वाढत नसतं. याची जी उंची असते ती कमी होते, परंतु त्याचं जे प्रमाण आहे ते कळी व फूल लागायचं प्रमाण हे अतिशय चांगल्या प्रकारे असून त्याचा कालावधी खूप कमी असतो. आता एकदम या ठिकाणी अशा प्रकारे जे फुटवे निघत आहेत त्याला आपण पाणी नियोजन करून व खत नियोजन करून या ठिकाणी आपल्याला बाकी नियोजन करायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला खरीपमध्ये जे सहा महिने तूर काढणीला लागत असतात त्याच्यामध्ये आपण तुरीची छाटणी वगैरे या ठिकाणी करत असतो. आता या ठिकाणी आपल्याला फक्त पाणी व खत नियोजन व्यवस्थित करून आपण हे पीक तीन महिन्यामध्ये बऱ्यापैकी या ठिकाणी घेऊ शकतो. हे आपलं दुसरं वर्ष आहे. पहिल्या वर्षी आपण खोडवा घेतलेला होता, परंतु त्या वर्षी आपल्याला त्याचं नियोजन या ठिकाणी जमलेलं नव्हतं. एकरी दीड क्विंटलपर्यंतच आपल्याला ॲव्हरेज आलेलं होतं. आता या ठिकाणी आपण बघणारच आहोत की अशा प्रकारे ही जी तूर आहे हिचं आपण नियोजन करणार आहोत. ज्या शेतकऱ्यांना आत्ता देखील त्यांची पूर्ण कापणी झालेली आहे ते देखील खोडव्याचा प्रयोग करू शकता. आपल्या चॅनलवर त्या संदर्भातले मागील वर्षीचे देखील व्हिडिओ काही आहेत आणि यावर्षी देखील आपण त्यामध्ये नियोजन करणार आहोत आणि आपला अनुभव या ठिकाणी शेअर करणार आहोत. धन्यवाद.